माजी आमदार प्रमोद जठार यांचा वाढदिवस आणि माझा उमेदवारी अर्ज भरण्याचा दिवस एकत्र आल्याने हा शुभ योग आहे. प्रमोद जठार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या इच्छा श्रीदेव रामेश्वर पूर्ण करोत अशी प्रार्थना मी करतो, असे उद्गार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी काढले. प्रमोद जठार हे आपल्या 75 आणि 100व्या वाढदिवसादिवशी माझी आठवण काढतील आणि मला त्या कार्यक्रमाला बोलवतील, अशा शब्दात श्री राणे यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री राणे यांनी प्रमोद तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होत असे उद्गार काढताच राजकारणातील दिलदार व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेल्या प्रमोद जठार यांनी साहेब तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा या एका वाक्यात जठार यांनी आपला राजकीय धुरंधरपणा देखील दाखवून दिला. यावेळी त्यांच्यासोबत पत्नी सौ नीरजा जठार, सौ नीलम राणे, आमदार नितेश राणे, अभिषेक जठार, आदित्य जठार, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना उर्फ बाळू देसाई, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, kudal तालुकाध्यक्ष दादा साईल, भाजपा महिला प्रदेश सदस्या दीपलक्ष्मी पडते, प्रमोद जठार मित्रमंडळ अध्यक्ष प्रसाद जाधव, शिडवणे सरपंच रवींद्र शेट्ये, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बबलू सावंत, मानसी वाळवे यांच्यासह प्रमोद जठार मित्रमंडळ, रत्नागिरी sindhudurg येथील भाजपा पदाधिकाऱ्यांसह प्रमोद जठार प्रेमी उपस्थित होते. यावेळी प्रमोद जठार यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी एवढी जोरात होती, यात काही वेळ राणेंना भाषण थांबवावे लागले. या शुभेच्छांच्या कार्यक्रमादरम्यानच गाण्यांचा मराठी पाऊल पडते पुढे हा सदाबहार कार्यक्रमही ठेवण्यात आला होता. त्याला देखील उपस्थितांनी भरभरून दाद दिली.
प्रमोद जठार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या भव्य वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहेत. संपूर्ण आपल्या दोनही विकास पुरुष या ठिकाणी एकत्र झाले आहेत. सन्माननीय आजच्या या वाढदिवसानिमित्त थोड्याच वेळात केक काप.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Pramodji Saheb. Happy birthday to you.
टाळ्याची साथ येऊ द्या तुमच्या सगळ्यांच्या अभिष्ट चिंतनासाठी. टाळ्या सोबत.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए. आप जियो हजारों साल, ये हमारी है
सन्माननीय जठार साहेबांचा या ठिकाणी वाढदिवस संपन्न होतो आणि खऱ्या अर्थानं याविषयी
सन्माननीय राणेसाहेब शुभेच्छा देत.
आज 19 एप्रिल आमचे मित्र आणि सहकारी श्री प्रमोदजी जठार यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्व जमलेले सर्व मान्य बंधू भगिनींनो आणि मित्र, प्रमोद जठार यांचा वाढदिवस खरं म्हणजे आम्ही माझा फॉर्म पण जो लोकसभेचे उमेदवार म्हणून माझं नाव जाहीर झालं त्याचा फॉर्म पण आणि त्या फॉर्म भरण्याचा दिवस पण मी सन्माननीय प्रमोद जठार यांच्या वाढदिवसानिमित्ताचं औचित्य साधून मी तो भरला. आणि म्हणजे आपल्याला माहिती आहे की प्रमोद जठार यांच्यासाठी आजचा शुभ दिवस, तो माझाही आज शुभ दिवस आहे. मी प्रमोद जठारजी यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य, त्यांच्या मनोकामना, त्यांच्या कुटुंबियांच्या मनोकामना माझा रामेश्वर पूर्ण करोत अशी रामेश्वराकडे मी प्रार्थना करतो. आणि भविष्यामध्ये आज 59 आहे, 75 आणि 100च्या वेळा ती माझी आठवण काढतील आणि मला बोलवतील असे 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 त्या ठिकाणी शुभेच्छा देऊन परत एकदा त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.